बेटा विजय, कुठे आहेस तू?
विजय, बेटा, बेटा विजय,
कुठे आहेस?
कुठं आहेस तू बेटा विजय?
कुठे गेला होतास रे आतापर्यंत?
अरे कुठे गेला होतास विजय? अरे आतापर्यंत कुठे गेला होतास विजय?
अरे मरायला गेलो तो मरायला. अरे तुमच्या पायी त्या गीताड्या गीती पायी
ये ये पोरा, असा काही विपरीत असे काही विपरीत बोलू.
अरे अरे हे पोरा, अरे असं काय बोलू नकोस रे.
अरे तुम्हा दोघाच्या भावाशिवाय, तुम्हा दोघा भावाशिवाय कोण आहे रे आम्हाला आता?
अरे अरे तुम्हा दोघा भावाशिवाय अरे कोण आहे रे आम्हाला?
आहे आहे ना तो तुमचा परक्या. अरे मी कोण तुमचा?
नाही विजय नाही.
असा असा तोडून बोलू नकोस असा.
अरे अरे असं अपशब्द बोलू नकोस विजय, असं अपशब्द बोलू नकोस रे.
अरे तुम्ही दोघेही
अरे अरे तुम्ही दोघे,
असा जीव आमचा जीव का प्राण आहात.
अरे अरे तुम्ही दोघे आमच्या जीव का प्राण आहे.
पाय भोल्या,
पाय परब्या,
तू मला जास्तचा शहाणपण सांगू नको
मला जास्तचा शहाणपण सांगायचा नाही
ना, माझ्या नादाला लागू नको,
आणि माझ्या नादाला सुद्धा लागायचा नाही.
नाही तर साल्या तुले.
फार असा झोपून साला तुले
अरे
फार खट्टून करून असं शहाणपण केला.
त्याची काडी पाड, काडी पाड त्याची. कर कर प्रवेश कर.
निर्मला,
विजय विजय विजय,
विजय,
अरे स्वतःच्या जन्मदाता बापा
अरे स्वतःच्या जन्मदाता बापाला तू मारायला चाललास?
का विजय का?
का विजय का?
आम्ही तुझे जन्मदाते आई बाप आहोत रे.
अरे आम्ही तुझे जन्मदाते आई बाबा आहोत रे.
अरे तुम्हा दोन्ही भावांना अरे
अरे आम्ही तुम्ही दोघ्या भावांना
या या माणसांनी पाळण्यात टाकून
या बघ या माणसाने, अरे या माणसाने तुला हाडाचं काळं करून, पोटाचे पाणी करून
रेल्वे स्टेशनवर हमाली
या रेल्वे स्टेशनवर हमाली केली आणि तुमचं भरण पोषण केलं. कुणासाठी? तुमच्यासाठी ना, तुमच्या मुलासाठी.
तुमच्या भल्यासाठी. तर कोणता तीर मारला?
पण शेवटी तू का दिलं का?
ओ मला सांग, केला तसा कोणता तीर मारला जा? हा, हमाली तर आमच्या पोरगाला कोणता तीर मारला तुम्ही?
कोणता भला केला माझा?
हा ना, कोणता आमचा भला गेला?
उलट तशी ती
अरे उलट तर तशी वेश्या बायको माझ्या गळ्यात मारून दिल्या. सरम करा थोडीशी, सरम करा. माझं आयुष्य खराब केला तुम्ही,
सप्पा नाश केलाय माझा.
नाश करून ठेवला माझ्या झाल्यावर तुम्ही.
अरे विजय,
उपकार केला माझ्या उपकार बायको मागून.
बरोबर आहे रे पोरा, तुझे बरोबर आहे.
वा, अरे विजय बरोबर आहे रे तुझ्या, अगदी अगदी बरोबर आहे रे. अरे अरे आम्ही तुला जन्म दिला, अरे आम्ही तुला जन्म दिला नाही तर तू या मातीतून जन्माला आलायस.
म्हणून तुला कोणाचीही दया येत नाही.
अरे अरे तुम्हाला तुला आमची दया येत नाही.
विजय,
अरे विजय,
तू माणूस नाही,
अरे अरे एक तो मानवरूपी जन्माला आलेला एक,
प्रत्यक्षात मानव नाही,
पण पण प्रत्यक्ष मानव नाही आहेस रे, तर तर मानवरूपी असलेला एक राक्षस आहेस, एक राक्षस आहे.
तू राक्षस आहेस.
अरे अरे मानवाचा एक मुलाला पांघरलेला, अरे मानवरूपी एक निर्जीव पुतळा आहेस. अरे तू एक निर्जीव दगड आहेस रे, दगड.
परब्या,
बरब्या,
मले दगड समजून माझा अपमान केलं.
मला दगड समजून माझा अपमान करू नकोस,
आता पाय तुले या दगडाने ठेचून टाक.
नाही तर पार दगडाने.
आता घे देवाचे नाव,
तर परब्या, घे देवाचे नाव, तुझा रामनाम सत्य आहे.
तुझा रामनाम सत.
राम नाम.
मी झाला तुझा पाय घातला मोडते.
तिच्या बे तिच्या पाय मोडते ना बे.
मी मी तुझ्या तुझ्या पाय मोडतो ना. मला बरबाद करून सोडलं झालं, मला बरबाद करून सोडलं.
निर्मला,
मला कुत्र्याची रोज वेळा काय
निर्मला, निर्मला,
सालाने माझी जिंदगी बर्बाद केली.
ए निर्मला,
ना निर्मला.
अरे काय हा निर्मला?
अरे तुम्ही
अरे हट.
विजय,
जण मला ऐकत नाही.
विजय, अरे अरे मी तुझ्या पाया पडते रे.
पण झाला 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 पाय नवीन झाला.
तुला तुला दयेची याचना करते रे.
तू दारू पिऊन.
माझा माझा आधार माझ्यापासून हिरावू नकोस रे. माझ्या धनीला मारू नकोस रे. विजय, मी तुझ्या पाया पडते रे.
निर्मला,
अरे हट.
तुला जगायचं असेल ना तर चांगल्याने जग.
नाहीतर काय हं? नाहीतर काय करशील तू?
काय करे?
अरे आजपर्यंत
झाला का?
सर्व सर्व सहन करत आले मी, पण नाही, पण आज मात्र मी तुझे एकही ऐकणार नाही.
आज माझ्या नवऱ्याची
माझ्या नवऱ्याची झालेली अवस्था
मला सहन नाही होत.
मला सहन नाही होत. ऐकून टाक.
विजय, या या उरोजातील दूध पा
आजपर्यंत मी सहन करत आली, पण आज नाही.
मी
आज तुझे एकही ऐकणार नाही मी.
अरे विजय, मी दूध पाजलंय तुला दूध.
अरे विजय, मी तुला दूध पाजलं रे.
आणि कित्येक यातना सहन करून
अरे कित्येक यातना सहन करून
तुम्हाला पालवलं, तुम्हाला पा लहान्यात.
तुला तुला आपल्या हाताने खात चाललं, तुला भरवलं, तुझं पालन पोषण केलं रे. यासाठीच का? बोल ना, यासाठीच का?
अरे आमचा छळ करायचाच आहे ना,
ठीक आहे, तुला आमच्या छान करायचंच आहे ना, मग आम्हाला कायमचं संपवून टाक.
तर मारून
नाही जगायचंय आम्हाला, मलाही मारून टाक आणि यांना पण
का थांबलाच कशाला?
कायमचं संपवून टाक. पण असं छान करू नकोस, असं छान करू नकोस रे.
विजय, अरे हट.
निर्मला.
अरे बोलवतो.
निर्मला.